उपकारावर आपण आजपर्यंत जगत आलेलो आहोत. आपले कर्तव्य काय? असंच मरायचं? तुकोबाराय म्हणतात, ज्या शरीराकडून उपकार घडला जात नाही ते धिक्काराला पात्र आहे. उपकार करायलाच पाहिजे. मनुष्य जीवनात उपकार करायलाच पाहिजे. मनुष्य जीवनात जर उपकार करायला पाहिजे तर हेच विचार अंतःकरणात धारण करून आपल्याला काही कळत नाही हे आपल्याला कळून देण्याकरता तुकोबाराय म्हणतात, आम्ही आलेलो आहोत. तुका म्हणे आता उरलो उपकारा पुरता, उपकार करण्याकरता आम्ही उरलेलो आहोत. संतांच्या जीवनात उपकार करणं हेच उद्दिष्ट असतं. नव्हे, हे उद्दिष्ट घेऊनच ते उपकाराकरताच वैकुंठातून इथे आलेले आहेत.
येथे
येथे उपकारासाठी आले घरच्या वैकुंठी. इथे उपकार करण्याकरता ते आलेले आहेत. म्हणून संत आपल्या जीवनात उपकार करत असतात. तुकोबाराय तोच उद्देश आपल्याला सांगतात, मी जे जे उपाय केलेले आहेत ते उपकारासाठीच केलेले आहेत. संत हे आपल्या जीवनात उपकाराकरताच असतात. त्यांचं जीवन म्हणजे उपकाराकरताच आहे, स्वार्थ काहीच नसतो. केवळ परोपकाराकरता जीवन जगणारा वर्ग म्हणजे संत आहे. तसे माणसाचे चार प्रकार पडतात. एक आहे सत्पुरुष, दुसरा आहे सामान्य, तिसरा आहे मानव रूपाने राक्षस, आणि चौथा जो आहे त्याला काय नाव द्यावं हे नीतिशतककार म्हणतात, मला काही लक्षातच येत नाही त्याला काय नाव द्यावं चौथ्याला. चार वर्ग आहेत. एक वर्ग असा, एते सत्पुरुषा परार्थ घटका स्वार्थान परित्यज्य सामान्यास्तु. दुसरा पहिला सत्पुरुष, एते सत्पुरुषा परार्थ घटका.